हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर बघा, आज बारामतीमध्ये माझा बहुतेक चौथा का पाचवा दिवस आहे, काय माहिती. मी रविवारी आली. रविवारीच आली ना आप्पा? रविवारी.
नाही, रविवारी संध्याकाळी आली.
नाही, शनिवारी आले मी. शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, आज बुधवार, म्हणजे आज पाचवा दिवस आहे. शनिवारी संध्याकाळी आली, रविवारी दाजी आणि स्वीटी मुंबईला गेले आणि सोमवारी लग्न होतं. तर बघा, मला एकटीला इथं ठेवलं. एकटीला म्हणजे सगळे आहेत बरं का, तशी काय अडचण नाही, पण स्वीटी आणि दाजी दोघंच गेलेत. तर दाजींचं काय नाही, पण स्वीटी नाही ना, ते काही करमत नाही. इकडून तिकडून मम्मी मम्मी सारखं मोबाईल घेते, व्हिडिओ बनवते, रील्स बनवते. असल्यावर ते बरं वाटतं. तर स्वीटी आणि दाजी मुंबईला गेले, तर आज 4 दिवस झालं ते तिकडंच आहे इथं, अजून काय आली नाही इथं. आणि मी इथं आहे बारामतीमध्ये, कधी पाणतात्याकड, कधी इकडं भावड्याकड. तर आता सध्या मी आहे इथं भावड्यापाशी. तर इथं बघा, आपा आलेत मला घ्यायला. आपा म्हणले चलताय. रात्री आलते मी इथं, तर मुक्काम इथंच केला. म्हणजे रोज मुक्काम इथंच आहे या. सकाळचं जाते तिकडं पूजाकड, दिवसभर थांबते आणि संध्याकाळी परत माघारी येते इथं. तर आता सध्या मी आहे प्रियंकापाशी बघा, आणि इथं आपा आलेत मला घ्यायला. तर आपणला म्हणलं, रोज आपा येतात घ्यायला, सोडवायला सागर येतो किंवा आपा येतात. तर आपा म्हणले चल. मी म्हणलं आपणला आता मी लगेच येत नाही, कारण आहे ना, प्रियंका म्हणली आज ताई आपण रील्स ही बनवू. तिकडं गेलं ना म्हणजे पूजा आणि मी रील्स बनवतो ना, तर आज प्रियंका आणि मी रील्स बनवणार आहे. आणि प्रियंका म्हणली मग दुपारनं आपण सगळेच जाऊ तिकडं खालच्या घरी. तर मग दुपारनं प्रियंका, दुर्गामाव आणि ओमडा, राधिका आम्ही सगळे जाणार. राधिका आता सध्या गेली शाळेत, सकाळीच गेली बघा, त्याच्यामुळे आता राधिका काय घरी नाही. इथं दुर्गा माव आहे. दुर्गा, काय करते बाबू तू? हा, प्रियंकाने ना हिला फरसाणा खायला दिलाय बघा, तर ती फरसाणा खात बसली आणि बघा, मला एकटीलाच इथं ठेवलंय, काहीच कर्म नाही. कधी मध्ये लेकरं ही सगळे आहेत, त्याच्यामुळं दिवस लगेच जातात पटापटा, पण स्वीटी नाही ना, त्याच्यामुळं कर्म नाही. आणि शंभू पण जातोय शाळेत दिवसभर. मग इकडं आलं की दुर्गा माव, तिकडं गेले की पिवड्या, सगळे असते. तर चला असू द्या, एक फोन येतोय. तर आपा काय म्हणता?
काय ना बाबा, निवांत आहे.
हा, निवांत आहे ना. त्या दिवशी ना आम्ही पिक्चर बघायला गेलतो, पांडता त्या घेऊन गेलता, पण थिएटर एकदम फुल झालेला, त्याच्यामुळं पिक्चर काय बघायला भेटला नाही आम्हाला. गेलो आणि आलो बाहेर थोडंसं इकडं तिकडं हिंडून फिरून.
तर चला असू द्या, बघू भेटला टाइम तर नंतर जाऊ कधी पिक्चर बघायला, नाहीतर मग नाही. इथं ना हां लाईट चालू कर. इथं ना बघा प्रियंका आहे, तर प्रियंका बनवते इकडं स्वयंपाक, पोहे बनवते.
पोहे करते खायला.
तिला म्हणलं आपण दोघीच आहेत खायला, तर फक्त फोडणीचा भात म्हणजे मसाले भात कर किंवा डाळ भात कर. तर तिने स्वयंपाकच बनवायला घेतलाय. तसं काय नको म्हणलं, पोहे खाल्ल्यावरती कुठं भूक लागते खायला, आम्ही दोघीच येतं.
अहो तुम्ही
आणि दुर्गा आणि नाही का ओमडा तर आपलं
झोपलाय
नाही असं वरचं नाही का कुठं बिस्किट कुरकुर ही असंच खाते ती फरसाणा ही, त्याच्यामुळं त्यांचं काय जेवणाचं नसतं या.
वरतच खात्यात. हा
आणि आपा आले चहा पेले आणि आपा आता लगेच जाणार आहे. राधिका तर शाळेत आहे, तर ही स्वयंपाकाच्याच नादी लागली बघा. आता इथं घेतले पोहे बनवायला, कांदा टमाटा हे.
अहो पोहे खाल्लं मग जेवायला दुपारात काय काय म्हणायचं होतं, पोहे खाल्लेला मग स्वयंपाकच बनवायचे नाही परत, तुम्ही आहे म्हणून तर केलाय.
पण मी पण नको, माझं पण काय नसतंय घरी. जर स्वीटी आणि दाजी लवकर शाळेत गेला ना शनिवारच्या दिवशी, बघ स्वीटीला सोडवायला लवकर जातात आणि मग गावातच थांबतात घरी आई नानांपाशी, तिथं स्वीटी स्वयंपाक ही बनवते, गावातच जेवण ही करतात आणि दुपारनं येते त्यावेळेस आहे ना मी फक्त भात बनवते, नाहीतर नाश्त्याला काय तर नाही स्वयंपाकच बनवत नाही.
हम्म.
एकटीसाठी काय बनवायचं कुठं?
मी पण उगाच बनवला मग, आहे का नाही, उगाच बनवला मग.
हा मग काय उगाच बनवला, संध्याकाळ सहित होईना आता ही स्वयंपाक.
हा.
तर बावड्या गेलाय बघा बाहेर, बावड्या काय घरी नाही, राधिका गेली शाळेत आणि प्रियंका आणि मीच आहे तिथं.
हम्म.
तर दुपारनं आपल्याला रील्स बनवायचे, पटपट उरक आता.
काय नाही हो का, आता भाजी टाकली, पोहे करते, दोन चार भांडे घासते, दोन चार कपडे आहेत, त्याला एक तास लय झाला.
दोन चार भांडे दोन चार कपडे बस झालं काम. दोन चार भांडी दोन चार कपडे दोन चारच माणसं येत.
भाजी बघा किती.
दोन चार म्हणजे आम्ही दोघी आणि दुर्गा ओमडा आणि राधिका, पाच माणसं येते. अगं दोन चार नाही, आपण एक आले आता सहावं तेल आपलं मोहरी कर पण.
अहो नाही कर दोन चार दोन चार म्हणजे दुर्गाचे जास्त कपडे बारके बारके, असं काही लय नाही, फक्त अर्धा अर्धा तास म्हणते, 15-20 मिनिटं लय झाले, सगळे छोटे छोटेच कपडे, मोठे कपडे नाहीत त्याच्यामुळे.
हा तर आज प्रियंका आणि मी मस्त अशा रील्स बनवणार आहेत बघा.
पोहे पोहे अहो आपल्या मनाने दुर्गा पण खाईन म्हणून म्हणलं तिला पण मिठाचं नको
पोहे जास्त मिरची नको, मिरची चिरलीच नाही हिने, टाकू नको काय, मिरची चिरलीच नाही.
चिरायची आहे.
मी म्हणते दुर्गा खायची म्हणल्या बनवू नको, पण लेकरं तिखट खाते दुर्गा, पिवड्या पण खाते आणि दुर्गा पण खाते.
तिला मी खाते. हा नाही तिला तर रडते, खाऊ दे म्हणते.
दुर्गा मावलाय ना, हिने बघितलं नाही, मी बघितलं ना दुर्गा मावला ना, इथल्या साहित्य आहेत ना दोन दोन. अयो ते उडलं की
कशाला एवढा पुढे आता का माझ्या पण अंगावर उडलं.
हाय ना दुर्गा मावलाय ना, दोन दोन दाडा आलेत बघा वरच्या, लय भारी आल्या. तर ती म्हणली आई होत आई मी तर बघितलं पण नाही, पण आईने बघायचं पण नसतं म्हणते तर, कारण आईने बघितल्यावरती दात हे निघायला जड जातात असं म्हणतात.
हा, म्हणून बघत नाही. हम्म.
तर असू द्या, चला आता ही बनवते रील्स बनवायचेत ना, पण कोणत्या गाण्यावर बनवायचंय?
बघू कुठल्या तरी मी तिकडनं म्हणजे तुमच्यापासून आल्यापासून बनवलाच नाही.
हिला ना बनवायचंय तुझं टप्पोर डोळ. दाजींचा फोन येतोय बघा.
म्हटलं.
दाजी स्वीटीनेच तर मला फोन करून व्हिडिओ कॉल करू करू दाखवते, मम्मी इथं आहे, मम्मी तिथं आहे.
हा.
स्वीटीला म्हणलं व्हिडिओ घेत आहे, व्हिडिओ होईन तुझ्या चॅनलला, मला अपलोड कर, मी सोडते, पब्लिक करते. तर नाही म्हणली मम्मी, नाही व्हिडिओ घेणार. सगळीकडे हिंडती फिरते, आज 4 चौथा 5वा दिवस आहे, पण एकही व्हिडिओ घेतला नाही. जाताना नाही घेतला किंवा तिथं गेल्यावरती नाही घेतला, लग्नाचा नाही घेतला. आता सध्या आहे ना ती बघा आपांचं भाऊ येतं, म्हणजे माझा पण भाऊ, त्यांचा मुलगा, तर त्यांच्या घरी आहेत ठाण्याला.
ताई, दोनच मिरच्या टाकते मग.
आ बर बर मोजून टाक.
दोनच मिरच्या टाकते. हा का का बघा इकडं.
आ मोजून 1 आणि 2 मस्त येतात ना.
दोनच टाकते फक्त.
दोनच मिरच्या घेऊन आली त्या पण वर दांडा.
काल दाखवा, काल चिटिंग केली तर.
आय शपथ नाही, काल आहे ना माझ्या शंभूला मिरच्या काय पांडता त्याचा व्हिडिओ बघा, कृष्णाच्या गमती जमतीला
अहो ते बघून माझ्या पोटातले आग पडले अहो, मिरच्या खात होते.
शंभूला ना पहिला त्याने ना 2 नंबर काढला, त्याला आल्या ना मिरच्या आल्या. आणि नंतर ना ना पूजाने काढला 3 नंबर, 3च काढला होता वाटते बहुतेक, तर तिला आलं काय अद्रक. आणि नंतर ना मी काढला 1 नंबर, मला आलं गुलाबजाम. पण हिरव्या मिरच्या खायला ना एकही पुढं आलं नाही, कोणच पुढं आलं नाही बरं का. सगळ्यांनी सगळी महाग सरली, शंभूला खायला लावल्या हिरव्या मिरच्या. तर शंभूने हिरव्या मिरच्या खाल्ल्या. आणि ज्यावेळेस मला गुलाबजाम पूजाला अद्रक आलं ना तेव्हा पण कोण सुद्धा खाऊ लागायला गेलं नाही. आणि जेव्हा मला गुलाबजाम आलं ना, माझ्या हातात गुलाबजाम येऊस तर पटापटा सगळ्यांनी उचलून घेतलं, त्याच्यात फक्त एकच गुलाबजाम राहिला, कोण सुद्धा मागं राहिलं नाही, सगळे पुढे येऊन सगळ्यांनी खाल्लं. आणि ज्यावेळेस मिरची अद्रक आलतं ना तेव्हा कोण सुद्धा खाऊ लागायला गेलं नाही. बघितलं का? नक्कीच बघा व्हिडिओ, बघितला नसला तर कृष्णाच्या गमती जमती या चॅनलला आहे बघा, पण त्यांनी सकाळीच टाकलेला आहे. तर रात्री हा खेळ आम्ही खेळलेलो, लय मजा आली, फॅमिली एन्जॉय, मस्त वाटलं. स्वीटी असती तर अजून मजा आली असती, पण स्वीटी तिकडे एन्जॉय करते, पप्पा आणि ती मस्त अशी हिंडते. म्हणजे तिचं पप्पा, स्वीटी, साक्षी, माझा बारका दीर, त्यांची मुलगी आणि माझी सासू, एवढे 5 जण गेलेत बघा मुंबईला, सगळे आहेत. मला जायचं होतं पण ही माझं आप्पा इथं ना, इथं बघा इथं आप्पा इथं ना, आपण मुळं राहिलं जायचं माहितीये का. आप्पा जर येतेत ट्रेनने आम्ही जाणार होतो, आपा येत असलं तर. तर ट्रेनने बरोबर होत होतं, मला काय होत नाही ट्रेनमध्ये. तर आपा म्हणले नको, म्हणले मला नको हिंडायला नको वाटतं आता असं तसं, म्हणून आपा आलं नाही. तर सगळी आपणची चुकी, आपण मुळं मी इथं बसली माहितीये का आपा?
हम्म.
तुमच्यामुळं मला जायला नाही भेटलं.
मग आता काय करते, पहिलं मी फिरत होतो लय कुठं बी.
मग आता काय होत होतं, चला म्हणलं का नाही?
नाही जा वाटत कुठं मला फिरायला आता. बारकी पोरं माझी नातवंड बघितली बस झालं, या लेकरा बाळाचा जीव सोडून द्यायचा आता.
आपा, फिरायला जायचं कुठं, जीव सोडून द्यायचं कुठं, जीव का सोडून द्यायचा या?
हे काय असं की पोरं खेळत खेळतच आपलं जग पडायचं.
मग लेकरा बाळात राहायचंय म्हणा की. हा काय नाही खरं. आपा आला असतं ना तर मी मग ट्रेनने आम्ही जाणार होतो, पण आपण नको म्हणले. मग दाजी म्हणले आम्ही जातो सकाळ सकाळ एसटीने. तर दाजी आणि स्वीटी गेले एसटीने.
निघाला असते की आता आज होय.
आणि निघालं नाही तर अजून तिथंच येतं, संध्याकाळी बसणार आहेत गाडीला. आज संध्याकाळी गाडीला बसणार आहे इथं, बहुतेक रात्रीचं येत्या आणि नंतर मग उद्या आता स्वीटीचं उद्याचं कॉलेज बुडणार आहे बहुतेक.
येत नाही तर आता आठवडाभर नाही तर. सकाळी पूजा म्हणत होती की भाऊ येऊ नका हो, 2-4 दिवस येत नाही आता.
हा तिथं मला पण म्हणतात आता नाही मी येत, इकडंच राहतो, राहावा म्हणलं.
काय आणखीन चिडला जात.
<laughs> नाही राहावा म्हणलं. आणि दादा येते ना ठाण्याचा दादा, दादा पण म्हणले आता दाजींना नाही लावता इथंच ठेवून घेतो. म्हणलं घ्या ठेवून, मी राहते इथंच, काय अडचण नाही. तर चला असू द्या, सगळे आहेत करमून जातोय. दिवसामागं दिवस पटपट गेलं, 4-5 दिवस कसं गेलं ते पण कळलं नाही. मी मोकार इकडं तिकडं करते, तिकडं प्रियंकाकडे जाते, कारण प्रियंका तिथून बोलते ना म्हणून तिच्याकडे गेलती. तर हे 4-5 दिवस आहेत ना कसं गेलं ते पण कळलं नाही तिथं माझं बारामतीमध्ये. पण घरी ना माझा मान्या ज्या गोल्या सगळी उपाशी राहिली असत्या, कारण जेवढी मी चपाती टाकली होती आणि तेवढी त्यांनी खाऊन घेतली असन. शेजारच्या नानांना सांगितलंय त्यांना चपात्याही टाका, ध्यान ठेवा त्यांच्याकडे म्हणून, तर हा म्हणलेत. तर चला असू द्या, बघू आता ज्यावेळेस दाजी येत्या ना तर उद्या मग आम्ही इथून जिंतीला जाऊ. तर तवर काय नाही म्हणलं आहे इकडं सांगावं तुम्हाला म्हणून घेतला व्हिडिओ. कुणाचं काय काय चाललंय ते पण दाखवलं. तर चला आता हिला काम आवरू लागते आणि नंतर ना मग आम्ही रील्स बनवतो मस्त अशा. तर व्हिडिओला इथं चेंज करते, बाय.